श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण नेहमीच म्हणत असतो ना की आपण नेहमी सकारात्मक विचार करायला हवा, आपल्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक असायला हवं, आपण नेहमी आपलं मन सकारात्मक ऊर्जेनेच भरायला हवं. यावर स्वामी खूप छान उत्तर देतात. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने सकारात्मक का असावं याचं उत्तर तुला हवं आहे ना? मग ऐक, माणसाने सकारात्मक का असावं? एक चांगलं आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी त्याच्या आजूबाजूचं वातावरण आणि त्याच्या आजूबाजूची लोकं का सकारात्मक असावी ते आज तुला मी सांगतोय. माणसांभोवतीचं वातावरण, लोकं, त्यांच्या भावना आणि ऊर्जांचा परिणाम आपल्यावर म्हणजेच तुमच्यावर कळत नकळत होतं. तो एक आभा असतो ज्याला ऑरा म्हणतात. मग तो त्या व्यक्तीचा किंवा त्या जागेचा असो. पण एक लक्षात ठेव, खऱ्या अर्थाने ताकदवान तीच व्यक्ती असते जो बाहेरच्या नकारात्मक ऊर्जेला आपल्या आत शिरू देत नाही. जेव्हा आपण चांगल्या सवयी, सकारात्मक लोक आणि प्रेरणादायी वातावरण निवडतो ना, तेव्हा आपण नकळतच स्वतःचं आयुष्य घडवत असतो. आता हे आपल्यावर असतं, आपण काय घ्यायचं, चांगलं की वाईट. स्वतःला घडवणं हे आपल्या हातात असतं, कारण सकारात्मकता आणि चांगल्या सवयी माणसाला घडवू शकतात, तसंच नकारात्मकता आणि वाईट सवयी या माणसाला उद्ध्वस्त करू शकतात. कसं? तर एक लक्षात घे, जहाज आजूबाजूच्या पाण्याने बुडत नाही, तर जहाज बुडतं ते आजूबाजूचं पाणी आत शिरल्यावर. आपलं मन हे जहाजासारखं असतं. बाहेर कितीही वादळं असली ना तरी ती आपण आत येऊ दिली तर आपण नकारात्मक ऊर्जेने भरतो. पण हीच वादळं कितीही असली आणि आपण जर ती आतच येऊ दिली नाही तर आपण पूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातो आणि आपला आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातं आणि आपलं आयुष्य हे सुखकर होऊन जातं. हेच कारण आहे बाळा की सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक वातावरण हे आपल्यासाठी का गरजेचं असतं. तू ज्या सकारात्मक ऊर्जेमध्ये, ज्या सकारात्मक वातावरणामध्ये स्वतःला ठेवशील किंवा ही सकारात्मक ऊर्जा तू स्वतःमध्ये ठेवशील तर कुठलीच नकारात्मक ऊर्जा, कुठलीच वादळं तुला हलवू शकणार नाही.
कारण सकारात्मक ऊर्जा की नकारात्मक ऊर्जा निवडायची हे तुझ्या हातात आहे. तू कितीही अडीअडचणीत असली, कुठल्याही नकारात्मक जागेत असली, पण तुझं मन जर सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असेल तर तू कुठल्याही वादळाला घाबरणार नाही. कारण तू तुझ्या ह्या नामस्मरणामुळे तुझ्या अंतरात्म्यातली सकारात्मक ऊर्जा ही जागृत ठेवत असते. म्हणून स्वामी नेहमी सांगतात की नामस्मरण करत राहा. कुठलेही पारायण, कुठलीही सेवा करायला जमली नाही तरी नामस्मरणामुळे आपल्यातली सकारात्मक ऊर्जा ही जागृत राहत असते. सकारात्मक ऊर्जेमुळे खरंच आपण बाहेरच्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहतो. स्वामी आपलं रक्षण करत राहतात. इतकी ताकद नामस्मरणामध्ये आहे आणि आपल्या स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्यातली सकारात्मक ऊर्जा हे आपल्या मनावरही परिणाम करते, आपल्या शरीरावरही परि परिणाम करते. त्यामुळे महाराजांनी जे हे छान उत्तर दिलं आहे की सकारात्मक का असावं, कशासाठी असावं, आणि आपल्या या स्वामींनी दिलेल्या संदेशानुसार, विचारानुसार आपण खरंच आपलं आयुष्य आपल्या सकारात्मक ऊर्जेने इतकं भरावं की त्यामुळे आपल्या घरातील वातावरणही प्रसन्न राहतं आणि आपली माणसंही प्रसन्न राहतात, आपण स्वतःही प्रसन्न राहतो आणि आपले स्वामी हे नेहमीच आपल्यासोबत असतात. त्यामुळे स्वामींच्या आशीर्वादाने, त्यांच्या नामस्मरणाने आपली सकारात्मक ऊर्जा जागृत करून आपल्या आयुष्याचा प्रवास नक्कीच आनंददायी करूया. त्यामुळे नामस्मरण करा, सकारात्मक ऊर्जा जागृत करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.